तेव्हा माझ्या लक्षात आलं की ज्यांनी कोणी ह्या लोकांना सो कॉल्ड past life दाखवलं होतं त्यांनी काहीतरी इनव्हिजिबल प्लग ह्यांच्या थर्ड I मध्ये आणि यांच्या हार्टमध्ये आणि यांच्या नेव्हलमध्ये अडकवून ठेवलं, ज्याच्यामुळे जेव्हा जेव्हा ते स्वतःच्या ग्रोथचा विचार करायचे त्यावेळेला ती एनर्जी सगळीच्या सगळी त्या माणसाकडे पॉझिटिव्ह एनर्जी आणि त्याच्याकडचा नेगेटिव्ह एनर्जीचा कचरा यांच्याकडे येईल. नुकताच आलेला एक गमतीचा अनुभव तुम्हाला शेअर. परवाच माझ्याकडे एक बाई आल्या होत्या पेशंट. त्या काय आहे, मेडिकल डॉक्टर आहे आणि औषधांशिवाय उपचार करते म्हटल्यावर पेशंट तर येतच राहणार नाही का. तर तशी एक पेशंट म्हणून बाई आली आणि तिने मला सांगितलं, म्हणे अलीकडे कायम सारखं काहीही विचार केला तरी खूप चक्कर येते आणि असं वाटतं की आता डोळ्याच्या समोर अंधार येऊन मी पडून जाईल, मला कळतच नाही काय होत. मी विचार नसते करत त्यावेळेला ठीक असतं, पण काहीही विचार करायला लागला की विचार करण्यासारखी गोष्ट होती. म्हणजे नॉर्मल कोर्समध्ये इतर कोणीही डॉक्टर असतं तर पहिल्यांदा सांगितलं असतं की ताबडतोब एम आर आय करून, नॅचरली, कारण it definitely has got to do something with the brain किंवा it has got to do with your blood pressure or it has got to do with your total hormonal balance. या तीन गोष्टीच्याशी ही सिम्पटम संबंधित आहे. पण मी या गोष्टी तर तिला मी सुचवल्या, ती म्हणे मला डॉक्टरांनी सांगितलं हो, पण काय करणार ना, केवढे पैसे लागतात एम आर आय करायला. नाही मग तुम्ही औषधांशिवाय सगळं नीट करून देता ना म्हणून तुमच्याकडे आले. ठीक आहे, पण एम आर आय करायला किती पैसे लागतात? नाही, मी एका ठिकाणी गेले होते, त्यांनी डिटेल्ड एम आर आय करायचे पंधरा हजार सांगितले होते. ठीक आहे, सांगितलं. पुढे ब्लड टेस्ट, डॉक्टरनी जेवढ्या ब्लड टेस्ट सांगितल्या होत्या त्या सगळ्या करायच्या, तर कमीत कमी सहा सात हजार तरी कुठे नाही गेले.
कुठून आणू मी एवढे पैसे? आता दिसत तर चांगल्या घरातली होती, पंधरा हजार आणि सहा सात हजाराला रडते म्हटल्यावर मी जरा विचारात पडले. म्हटलं नक्की काय हे सगळं होण्याच्या पूर्वी हे कधीपासून? म्हटलं ठीक आहे, माझ्याकडे आली चांगलं केलं, हे कधीपासून? अहो गेले ना मग जवळजवळ एक वीस पंचवीस दिवस झाले हे असं होत आहे असं तिने सांगितलं. म्हटलं ओके, वीस पंचवीस दिवसापूर्वी हा प्रॉब्लेम त्यामुळे नव्हता, कधीच नव्हता. मला कसलाच प्रॉब्लेम नाहीये, मला डायबिटीस नाहीये, मला ब्लड प्रेशर नाहीये. आनंदाची गोष्ट आहे, व्हेरी गुड. मग हे काय झालं? तर म्हटलं वीस पंचवीस दिवसापूर्वी असं नक्की काय केलं होतंस तू बाई, किंवा तुझ्या लाईफमध्ये काय घडलं? मी ना मला ना माझा पूर्वजन्म बघण्यात प्रचंड इंटरेस्ट आहे, म्हणून मी ना पी एल आर केला. ओके, पी एल आर केला म्हणजे काय केलं? पी एल आर दोन दिवसाचा कोर्स होता, हैदराबादमध्ये होता, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होता. दोन दिवस आमच्या बरोबर चौदा तीस जण होते, खूप मज्जा आली त्या कोर्सला. ओके, खूप मज्जा आली. आणि काय केलं? अरे काय ते आम्हाला ना असं काहीतरी करायचे आणि आम्ही शांत झोपायचो आणि मग उठल्यावर ते सांगायचे की तू ना मागच्या जन्मी अमुक होतीस, मी तू मागच्या जन्मी तमुक होतीस. हे म्हटलं आता हे काय आणखी नवीन? All right. आणि मग मग त्यांनी आम्हाला दुसऱ्यांचा पूर्वजन्म बघायला शिकवलं की हो. म्हटलं अरे बापरे, म्हणजे काय केलं? त्यांनी शिकवलं काय मंत्र म्हणायचा समोरच्याला झोपवल्यानंतर आणि काय करायचं आणि मग कसं ध्यान लावायचं आणि दुसऱ्याचा पूर्वजन्म बघायचा. हे आम्ही आता करू शकतो. मग किती जणांचे पूर्वजन्म बघितले? हो, आम्ही सगळ्यांनी एकमेकांचे बघितले, ती म्हणाली. Very good. आता या सगळ्या म्हटलं मग त्याच्यानंतर तेव्हा छान वाटलं हो, पण तिकडनं आल्यानंतर जरा विचार करायला लागला की चक्कर येते, इतकी चक्कर येते की मला वाटतं आता मी पडणार, मला आता कशाला तरी धरून उभं राहावं लागतं आणि जाऊन बसावं लागतं. मग जोपर्यंत मी एक तासभर झोपत नाही ना तोपर्यंत मला काही कळत. ओके, म्हटलं याचा अर्थ त्या so called so called P L R चा हा परिणाम आहे, हे लक्षात आलं. मग तिला म्हटलं ओके, आता तो जी मज्जा आली त्या कोर्सला त्याला तुम्ही किती पैसे दिले? अहो मी माझ्या नवऱ्याने मला दिलेलं सगळं सेव्हिंग देऊन टाकलं हो. म्हणजे म्हटलं किती? तीन लाख रुपये दिले. मस्त शिकवलं त्यांनी, खूप छान शिकवलं. पण आता हे म्हटलं बघा मग माझी मी तुमचं डायग्नोसिस करीन आणि मी माझी तुम्हाला एक महिनाभर ट्रीटमेंट देईन, व्हॉटएव्हर, त्याची सगळ्याची मिळून मी काही फी चार्ज करीन, ती तुम्ही देऊ शकाल का? तर मी पुढे. तर माझ्या लक्षात आलं काय आहे, मला तो तुमचा कुठल्या कुठल्या चक्रांमध्ये काय काय गोंधळ झालाय हे बघावा लागेल, त्याच्याशिवाय मी पुढे काहीही स्टेटमेंट करणार नाही आणि त्याच्यासाठी माझ्या पद्धतीने मला डायग्नोसिस करावं लागेल. मग किती लागेल? म्हटलं मी माझ्या डायग्नोसिसचे पाच हजार रुपये, तयारी असेल तर डायग्नोसिस करते, काय प्रॉब्लेम आहे सांगते, मग आपण त्याच्यानंतर तुमचं तुम्ही काय करू शकाल हेही सांगते. ते करता आलं तर पाच हजारात काम, नाही करता आलं माझ्या मदतीची गरज पडणार असेल तर मग पुढचं बघू. नाही हो एवढे पैसे नाही, तुम्ही दीड हजारात करा ना डायग्नोसिस. म्हणजे तिकडे तीन तीन लाख रुपये देऊन आली बाई आणि इथे पाच हजाराचे दीड हजार करून माग. विचार करा. आता हे पाहिल्यावर काय वाटेल आपल्या मनात सांगा बरं, की लोक स्वतःच्या मूर्खपणाने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत राहतात आणि ते करत असताना ते स्वतःला अत्यंत हुशार समजतात आणि फसवणाऱ्यांची जाळी तर पसरलेलीच आहे. लाखो रुपये घेतात आणि तुम्हाला पूर्वजन्म पी एल आर ह्या नावाने नक्की काय करतात. आता या बाईच्या उदाहरणामध्ये आणखीन पुढे जाऊन सांगेन काय झालं. शेवटी शेवटी कारण मला तिची दया आली खरं सांगायचं, तेव्हा मी तिला सांगितलं, म्हटलं बाई तू एक काम कर, मी तुझं डायग्नोसिस करते, तू आत्ता मला साधारण सत्तर टक्के फी दे आणि डायग्नोसिसचा मी तुला रिपोर्ट देईन, त्यावेळेला तुला उरलेले दे, एवढं कर, मला एक तीन चार दिवस लागतील रिपोर्ट द्यायला, एवढं कर. म्हणजे याच्यापेक्षा जास्त काय मी तुला सवलत नाही देऊ शकत, कारण सेन्स नाही बनत. जेव्हा तू मूर्खासारखे तीन लाख रुपये घालवले तर पाच हजाराकरता रडते, याला काय अर्थ होतो.
म्हणजे समजा एक, अर्थात I will also से की कधी कधी असंही घडतं की एखादी व्यक्ती तिच्याकडे अजिबातच पैसे नसतात, असं जेव्हा होतं त्यावेळेला आपण त्यांना अगदी फ्रीमध्ये सुद्धा डायग्नोसिस किंवा ट्रीटमेंट देतो, कारण तिथे माणुसकी हा विषय आहे. पण हा इथे काय होतं, इथे हा या बाईचा शुद्ध मूर्खपणा, मूर्खपणामध्ये माणुसकी नाही एवढी, हा सामान्य डोकं असलेल्या माणसाचा नियम असू शकतो. सो what ever. तर गोष्ट अशी होती की तिला असं सांगितलं, मग त्याच्यानंतर पुढे काय झालं, तिचं डायग्नोसिस केलं. त्यावेळेला लक्षात आलं की ज्या बाबाने तिचं सो कॉल्ड तिला म्हणजे हिच्या बरोबर तिला मी आणखीन एक सांगितलं, म्हटलं मी तुझं डायग्नोसिस करते, पण तुझ्या बरोबर त्या ग्रुपमध्ये ज्या पंचवीस तीस लोक होते त्यांचे नंबर आहेत का तुझ्याकडे? तर म्हणे हो आहेत ना. म्हटलं मग त्या लोकांनाही विचार की तुम्हालाही असा त्रास. म्हटलं माझ्या समोर फोन करा. तिने केला. अहो हो, सगळ्यांनाच त्रास होतोय असा. माझ्या त्या अमकी एक छान मैत्रीण झाली होती, तिने न एम आर आय केला तर ब्रेन मध्ये काहीतरी मेजर प्रॉब्लेम आला तिच्या, असं दाखवलं वगैरे वगैरे चालू झालं. उत्तम. म्हणजे जवळजवळ सगळ्यांना हा चॅलेंज आलेला होता. मग नक्की काय, मग मी जेव्हा स्कॅन केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की ज्यांनी कोणी ह्या लोकांना सो कॉल्ड past life दाखवलं त्यांनी काहीतरी इनव्हिजिबल प्लग ह्यांच्या थर्ड I मध्ये आणि यांच्या हार्टमध्ये आणि यांच्या नेव्हलमध्ये अडकवून ठेवलं, ज्याच्यामुळे जेव्हा जेव्हा ते स्वतःच्या ग्रोथचा विचार करायचे त्यावेळेला ती एनर्जी सगळीच्या सगळी त्या माणसाकडे पॉझिटिव्ह एनर्जी, आणि त्याच्याकडचा नेगेटिव्ह एनर्जीचा कचरा यांच्याकडे येईल, म्हणून ह्यांना चक्कर येईल. तर हे काय, हे तांत्रिकी धंदे असतात आणि अनेक ठिकाणी पूर्वजन्म दाखवतो या नावाखाली, किंवा इव्हन आम्ही स्वस्तात रेकी शिकवतो असं सांगूनही अशा कुठच्याही आध्यात्मिक ह्याच्यामध्ये हे असले तांत्रिकी धंदे केले जातात. आणि म्हणून पूर्वजन्म किंवा इतर कुठलीही आध्यात्मिक गोष्ट असेल तर त्याच्याबद्दलचं सत्य काय हे आधी समजून घ्या. उगाचच्या उगाच नसत्या जाळ्यांमध्ये फसू नका. आणि हो, समजा तुम्ही जे काही करताय ते करेक्ट आहे की नाही हे पडताळून पाहायचं असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. नेटवर कुठेही Dr Rekha Kale सर्च केलं की तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचाल. युट्यूबवरती किंवा फेसबुकवर पण माझे फोन नंबर्स अवेलेबल आहेत. ओके, धन्यवाद. नक्की काय करतात? आता या बाईच्या उदाहरणामध्ये आणखीन पुढे जाऊन सांगेन काय झालं. शेवटी शेवटी कारण मला तिची दया आली खरं सांगायचं, तेव्हा मी तिला सांगितलं, म्हटलं बाई तू एक काम कर, मी तुझं डायग्नोसिस करते, तू आत्ता मला साधारण सत्तर टक्के फी दे आणि डायग्नोसिसचा मी तुला रिपोर्ट देईन, त्यावेळेला तुला उरलेले दे, एवढं कर, मला एक तीन चार दिवस लागतील रिपोर्ट द्यायला, एवढं कर, म्हणजे याच्यापेक्षा जास्त काय मी तुला सवलत नाही देऊ शकत, कारण सेन्स नाही बनत. जेव्हा तू मूर्खासारखे तीन लाख रुपये घालवले तर पाच हजाराकरता रडते, याला काय अर्थ होतो?